काय झालं?
सोडा नाही द्यायचे.
Sprite देत नाही तुला? आईस्क्रीम खातोय ना तू? इकडे, तुला आईस्क्रीम दिली ना त्याने? मग काय पाहिजे तुला आता? Sprite? कोणी दिली तुला Sprite?
मामा, ती एकच आहे, मी नाही देणार.
एकच आहे.
दोन खायचं असते.
हे फेकू नको, फेकू नको, खाऊन घे ती. किती मा 20 रुपयाची आणली ना तुला? फेकू नको, फेकू नको, देईल तुला Sprite. ते दिली फेकून. हं? गावात गेलो आणू ना नवी. हा, काय झालं?
काय झालं रे?
त्याला Sprite पाहिजे.
अरे दे ना थोडीशी.
हे दोघांचं असे, दोघांना सेपरेट सेपरेटच पाहिजे.
पाहिजे.
एकमेकाची वस्तू एकमेकाला कोणाला देणार नाही.
देणार नाही. तो बी याला देणार नाही, तू बी याला देणार.
हा. अच्छा, तो बोतल मध्येच प्यायला मागतोय.
मला ग्लासमध्ये प्यायचं, त्याला म्हणतोय मी ग्लासमध्ये प्यायला.
हा, ग्लासामध्ये प्यायची तुला? गावात गेलो आणू ना.
दुसरी आणा.
हम्म?
किती राग आला पाहिलं का?
इकडे.
इकडे ये ना ए.
इकडे माऊली.
बस रुसून बसला.
इकडे.
मला सरकू दे बाबा.
इकडे.
तुम्हाला भारी.
हात माऊली, अरे.
या बाय, मी तुला एक पॅक देणार नाही, तू मला काय देतो का?
पाय बरं, तू काही देत नाही. हा? अरे अरे, घेऊन पळाला माऊली, घेऊन पळाला Sprite. आता हं, आता धर त्याला, धर धर त्याला लवकर. माऊली इकडे. ए अरे दे, रडायला लागला तो. ए अरे दे ते बाय.
पडत पडत चालले.
<laughs> माऊली दे त्याची. माऊली.
मामा, तुम्ही तिकडून जा.
माऊली, अरे दे, तो रडू राहिला. जाऊ दे साई, तुला नवी आणू बाटली. हं, जाऊ दे, चल तिकडं, रडू नको, नवी बाटली आणून देतो तुला.
कुठे गेला? शोधा आता ते.
ग्लासच देईल मम्मी.
नाही, मला दुसरं पाहिजे.
हा?
मला दुसरं पाहिजे.
हे नकोय का मग? बरं जाऊ दे, धर साई, तुझी बाटली तुला.